आश्वासनांची पूर्तता न झाल्यास कान पिळा, अपक्ष उमेदवार विठ्ठल चोपडे. वचननाम्यामुळे चोपडे यांच्या शिट्टीची मतदारांशी गट्टी. इचलकरंजी विधानसभा निवडणुकीतील अपक्ष उमेदवार विठ्ठल चोपडे यांनी प्रचारात आघाडी घेतली असून विठ्ठल चोपडे यांच्या शिट्टीशी मतदारांनी गट्टी केल्याचं दिसून येत आहे. शहराचा पाणी प्रश्न, स्वच्छतेचा प्रश्न, रस्ते या मूलभूत सुविधा पूर्ण करण्याबरोबरच शहराचा कणा असणारा वस्त्रोद्योग व्यवसायाचे प्रश्न सोडवण्यासाठी विठ्ठल चोपडेच आमदार हवा असा मतदारातून सूर निघत आहे. त्यामुळे इचलकरंजी विधानसभा निवडणुकीमध्ये चुरस निर्माण झाली आहे.
विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार विठ्ठल चोपडे यांनी निवडून आल्यानंतर विकास कामाची पूर्तता न झाल्यास मतदारांनी आपला कान पकडून जाब विचारावा असं आवाहन त्यांनी केलं. हे आवाहन जनतेच्या मनात उतरलं आहे. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील मतदारांनी विठ्ठल चोपडे यांच्याशी गट्टी केल्याचं जाणवत आहे. विठ्ठल चोपडे यांनी आपल्या जाहीरनाम्यामध्ये शुद्ध व मुबलक दररोज पाणी देण्यापासून घरफाळा शास्ती रद्द करणे, मालमत्तावरील शहरातील क्रमांक 1 आणि ग्रामीणमधील ब शेरा हटवणे, तसेच आहे त्या जागी झोपडपट्टी पुनर्वसन, यंत्रमाग व्यवसायाला धैर्य, यंत्रमाग कामगारांसाठी कल्याणकारी मंडळ, औद्योगिक प्रशिक्षण, कचरा व्यवस्थापन, वाहतूक व्यवस्थेवरील ताण कमी करण्यासाठी स्वतंत्र ट्रान्सपोर्ट नगर उभारणार असल्याचं नमूद केलं आहे. तसेच इचलकरंजी शहराच्या आरोग्य सुधारण्यासाठी IGM हॉस्पिटलमध्ये सर्व आजारांवरील उपचार होतील अशा अद्ययावत मशिनरी, आवश्यक डॉक्टर्स व तत्सम स्टाफ भरती करून आरोग्य सेवेला गती देणार, शासकीय मेडिकल कॉलेज होण्यासाठी प्रयत्न करणार, काळाओढा व पंचगंगा प्रदूषण मुक्त करणार, महानगरपालिका जिल्हा परिषद शाळांचा कायापालट करून अकॅडमीच्या तुलनेत दर्जेदार मोफत शिक्षण देणार आणि सर्व शाळांच्या इमारती व जागेचा कायापालट करणार यासाठी प्रयत्न करणार असल्याचं विठ्ठल चोपडे यांच्या वचनपत्रात सांगण्यात आलं आहे. त्यामुळे जनतेच्या मनामध्ये विठ्ठल चोपडे यांनी घर केलं असून प्रचार फेरी दरम्यान त्यांना नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद लाभत आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये चोपडे यांचा विजय निश्चित मानला जातोय. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.